नमस्कार, मी वंदना सलोदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपल्याकडे तीव्र इच्छाशक्ती असेल किंवा जिद्द असेल तर आपण कोणतंही काम अगदी कितीही कठीण असलं तरी सहजपणे पार पडू शकतो किंवा यश मिळवू शकतो. हे झालं कार्याबद्दल. एकूणच आपल्या जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर प्रथमतः आपल्या त्या जगण्यावर, आपल्या कामावर, आपल्या सद्गुणांवरती आपण प्रेम करायला शिकलं पाहिजे. तर आणि तरच आपण एक माणूस म्हणून आपलं कार्य किंवा आपलं सत्कर्म आपण करू शकतो. आणि जे काही आपण स्वप्न बघितलेले आहेत किंवा जे काही ध्येय ठरवलेलं आहे ते ह्या सगळ्या गोष्टीच्या जोरावरती अगदी शांतपणे, संयमाने, समंजसपणे, आपल्या सदसद विवेकबुद्धीने आपल्या जीवनातील प्रत्येक टप्पा आपण पार पाडू शकतो, आपले ध्येय गाठू शकतो, यश मिळवू शकतो. त्यासाठी हवा आहे फक्त धीर, संयम आणि कर्तव्यनिष्ठता. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.